बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक किशोर शांताबाई काळे लिखित कोल्हाट्याचं पोर, प्रकरण सोळावे. मुंबईमध्ये मेडिकल कॉलेजला मी कसं भागवणार होतो? एम बी बी एस पूर्ण करायचं तर होतंच, मोठ्या अडचणीत सापडलो होतो. पैसे कुठून आणायचे? मला कळून चुकलं होतं की नाना पैसे देऊ शकणार नाहीत, कारण मटक्यानं त्यांना बेड्या घातल्या होत्या व घर बांधून ठेवलं होतं. दुसरीकडे हालचालसुद्धा करता येत नव्हती, एवढं जकडून टाकलं होतं. वाटत होतं घरी जाऊन भांडण करावं, मला पैसा द्या म्हणून हट्ट करावा. पण माझ्या या हट्टामुळे आईचं व नानांचं भांडण झालं असतं, त्याने आईला मारलं असतं. माझ्यामुळे दोघात भांडण नको म्हणून मी सोनपेठला गेलो नाही. दोघांच्या ताटातुटी झाल्या असत्या तर मी त्याला जबाबदार राहिलो असतो. आईच्या वीस वर्षांच्या तपश्चर्येचा भंग झाला असता व त्याचं पाप मला लागलं असतं. म्हणून मी घाबरून गेलो होतो. गप्प बसून त्रास सहन करीत होतो. आई नानावर रागावतील असा मी कधीच वागत नसे. रडणं, अपमान, लाचारी हे माझ्या पाचवीला पुजलं होतं. जोपर्यंत मी मरत नाही तोपर्यंत हे माझा पाठलाग सोडणार नाहीत असं वाटत होतं. मला माझ्या रामटेके आणि चिखलकर नावाच्या मित्राने ओळखीच्या डॉक्टरकडे नोकरी दिली. कसा तरी मी त्याच्यावर भागवत होतो. रात्री दहा ते सकाळच्या साडेसात वाजेपर्यंत राहावं लागत असं. जागरणानं डोळे लाल होत. दिवसा कॉलेज करताना मला झोप येत असे, म्हणून कॉलेज बुडवावं लागत असे. मला ही नोकरी परवडणार नाही हे कळून चुकलं. पण काय करणार? काहीच नसल्यापेक्षा काहीतरी बरं होतं. एके दिवशी माझ्या डोक्यात विचार आला, मुंबईला स्वस्त कपडे मिळतात तर ते घेऊन व गावाकडे दोन तीन दिवस जाऊन विकून दुप्पट नफा मिळवावा. पण भांडवल तरी कुठून आणणार? मी माझ्या भाऊजींकडे गेलो. ते माझ्या सख्या मावस बहिणीचे पती होते. ही बहीण लग्न केल्या करमाळ्याच्या शारण मावशीची मुलगी. तिचं लग्न आमच्या जातीतल्या बाबासाहेब यांच्याबरोबर झालं. भाऊजी मात्र मनानं चांदण्यासारखे निर्मळ आहेत, म्हणून मी त्यांच्याकडे पाचशे रुपये मागितले. त्यांनी लगेच दिले. मोठा आधार झाला. देव प्रसन्न झाल्यासारखं वाटलं.
माझ्याकडे तीनशे रुपये होते. सातशे रुपयांचे कॉलेजच्या मुलांचे रेडीमेड शर्ट घेतले व अंबाजोगाईला गेलो. तिथं घाबरत घाबरत मी शर्ट विकले. उरलेले परळीला विकले, कारण अंबाजोगाईच्या योगेश्वरी कॉलेजात लहान भाऊ दीपक शिकत होता. अशोक मोडवे हा दीपकचाच मित्र. त्याच्याशी माझी मैत्री झाली. दीपक आणि तो बारावी सायन्सला होते. नंतर एक महिन्यानं अशोकनं सायन्स सोडून आर्ट्स घेतलं होतं. अशोकचा स्वभाव मला फार आवडला. त्याला मी माझी सर्व परिस्थिती सांगितली. त्या बिचाऱ्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो म्हणाला, तू फक्त शर्ट पीस आणून देत जा, मी कॉलेजला विकत जाईन. मला मोठा आधार वाटला. पण मी अशोकला सांगितलं होतं की दीपकला हे काहीच सांगू नकोस, कारण त्याला माहीत नाही की नाना मला पैसे पाठवत नाहीत, कारण तो रागीट स्वभावाचा आहे. नाना पण त्याच्या स्वभावाला घाबरत होते. आणि मी नानांना सांगितलं होतं की एक वेळ मला पैसे नाही पुरवले तरी चालेल, पण दीपकला कमी पडू देऊ नका. त्यामुळं दीपकला उन्हाळा म्हणजे काय आणि पावसाळा म्हणजे काय माहीत नव्हतं. आणि त्याला जर कळलं असतं की मला नाना पैसे देत नाहीत तर घरात नक्कीच भांडण झालं असतं व आईला त्रास झाला असता. आईनं त्याला काहीच सांगितलं नाही. असाच मी एके दिवशी शर्ट पीस घेऊन अंबाजोगाईला अशोककडे गेलो. दीपकच्या रूमवर गेलो नाही, कारण माझ्याकडे शर्ट पीस होते. मला धंद्यात चांगले पैसे मिळत होते. काही शर्ट पीस विकले. अशोकच्या रूमवर राहिले शर्ट पीस घेऊन जात असे. एका मुलाने दीपकला जाऊन सांगितलं, लेका, तुझ्या भावानं चांगले शर्ट पीस आणले आहेत. तो अशोकच्या रूमवर आला. त्या बिचाराला काय माहीत की दीपकला माहीत नाही म्हणून. त्यानं सहज जाऊन सांगितलं. दीपक रागातच अशोकच्या रूमवर आला. रागानं डोळे लाल झाले होते. रूममध्ये येताच त्यानं फायरिंग सुरू केली. तो म्हणाला, मला वाटलं नव्हतं की तू इतक्या खालच्या पातळीचा असशील, इतका हलकट असशील. तू भाऊ म्हणून घेण्याच्या तर लायकीचा नाहीस. तू मला भाऊ म्हणायचं नाही. तुझ्यासाठी मी मेलो व माझ्यासाठी तू मेलास. मी त्याला काहीच बोललो नाही, कारण परिस्थितीनं माझ्या तोंडाला बांधून टाकलं होतं. ते सांगितलं असतं तर माझ्या घराचा सत्यानाश झाला असता. माझ्या आईला तिच्या नानांपासून मुकावं लागलं असतं, कारण दीपक आधीच नानावर खूप रागावला होता. अजूनही तो त्यांच्याशी जास्त बोलत नाही. मग दीपक अशोकलाही बोलला, तू पण माझ्याशी बोलू नकोस. तुला सांगायला काय झालं होतं की हा असं हलकट काम करतो म्हणून? अशोक काहीतरी बोलणार तितक्यात मी डोळे वटारून त्याच्याकडे बघितलं. तो गप्प बसला. दीपक रागानं निघून गेला. मला मात्र काय करावं आणि कसं करावं हे कळत नव्हतं. माझ्यापेक्षा लहान असून दीपक मला रागानं बोलतो व माझा अपमान करतो असे विचार माझ्या डोक्यात फिरत होते. माझं डोकं स्तब्ध झालं होतं. अशोक माझं सांत्वन करीत होता. म्हणत होता, किशोर, तुझ्यासारखा मला भाऊ असता तर मी त्याची पूजा केली असती.
माझं मन भरून आलं होतं. एके दिवशी अरुण माझ्या हॉस्टेलला आला. त्यानं माझी गरिबी मी न सांगता ओळखली होती. जाताना माझ्या हातात त्यानं पन्नास रुपये ठेवले. अरुणला बघितलं की जीजीनं सांगितलेली कहाणी माझ्यासमोर चटकन येते. कस्तूर मावशी ही कोल्हाटी समाजाची, ती मास्तरीण होती. परंतु तिच्या नातेवाईकांनी कस्तूर मावशीला मास्तरीण होऊ न देता गावोगावी फिरणारी नाचणारी बनवली. बबिता मावशी ही कस्तुरा मावशीची बहीण, हिला देखील नाचण्यास तयार केलं. कोल्हाटी समाजात स्त्री मास्तरीण होऊ शकते ही किती अभिमानाची गोष्ट आहे. पण त्यांना अभिमान कसा वाटेल? पैशाच्या लालचीनं, आयतं खाण्याच्या सवयीनं त्यांच्या अभिमानाचा खून केलेला असतो. कस्तूर मावशी पण मास्तरीण होती. तिचं लग्न झालं असतं आणि ती नवऱ्याच्या घरी गेल्यानंतर त्याच्या नातेवाईकांना पैसे मिळाला नसता, आयतं खाण्यास मिळालं नसतं. म्हणून दोघीही बहिणींना नाचण्यासाठी मजबूर करून त्यांच्या स्वप्नांना पुसून टाकलं. जणू काही मातीचं घरटं सहजासहजी मोडावं तसंच कस्तुरा मावशीचं जीवन उद्ध्वस्त केलं होतं. नेरले गावची मास्तरीण गावोगावी नाचत फिरत होती. नेरल्यात त्या मराठा पाटलांच्या महार मांगांच्या लोकांना देखील हळहळ वाटू लागली, लाज वाटू लागली. गावची मास्तरीण नाचते म्हणजे गावच्या लोकांना देखील वाटत होतं की गावच्या इज्जतीला धक्का लागला. गावची इज्जत गावोगावी नाचत आहे. या कोल्हाट्यांना मात्र आनंद वाटत होता. मनातल्या मनात दिवाळीच्या फटाकड्या वाजत होत्या, कारण त्यांच्या इज्जतीची आत्महत्या झालेली होती. कस्तूर मावशीनं नाचगाणं सोडून ती पठाण नावाच्या माणसाकडे परांड्याला राहू लागली. नेरले गावची मास्तरीण आता रखेल म्हणून परांड्याला राहू लागली. तिला मुलगा झाला, त्याचं नाव अरुण ठेवलं. अरुणचा जन्म झाल्यानंतर पठाण कस्तूर मावशीला त्रास देऊ लागले, मारू लागले. कस्तूर मावशीनं पैसे मागितले की पठाण दारू पिऊन कस्तूर मावशीला घराच्या बाहेर हाकलायचे आणि तिच्या नातेवाईकांकडे ती आली तर देखील तिला थारा देत नसे. म्हणायचे, पैसे आण. अडकी त्यात सुपारी अडकल्यासारखी कस्तुरा मावशीची गत झाली होती. एके दिवशी नेरल्याला बातमी आली की कस्तुरा मावशी जळून मेली. अजून देखील कळलं नाही की कस्तूर मावशी स्वतःहून जळून मेली की कोणी दुसऱ्याने तिला जाळून मारलं. अरुण त्यावेळी एक वर्षांचा होता. अरुणची मावशी बबिता मावशी तमाशात नाचत होती. बबिता मावशीनं अरुणचा सांभाळ केला. बबिता मावशीचं वय झालं. नंतर ती घरीच राहिली. दारू काढून विकत होती, कोंबड्या पाळायची, अंडी विकायची आणि स्वतःचं घर सांभाळून अरुणचं शिक्षण करीत होती.
अरुण फार इमानदार होता. तो दरवर्षी पास होत गेला. करमाळ्याला बोर्डिंगमध्ये राहत होता. भावकीतल्या इतर श्रीमंत मामांचे कपडे तो घालत असे. सर्जेराव मामा हे त्याला कधी कधी पैसे देत. तो आपले कपडे अरुणला देत असे, कारण सर्जेराव मामांच्या इतर बहिणीही नाचत होत्या. अरुण दहावी पास झाला, बी ए पास झाला. त्याला नोकरी लागली. बबिता मावशीची मुलगी माझी पहिली ते सहावीपर्यंतची क्लासमेट. तिचं लग्न झालं. अरुणचं लग्न झालं. आता बबिता मावशीला आपली आई म्हणून अरुण सांभाळतो. बबिता मावशीचं दारू काढणं, कोंबड्या पाळणं अरुणनं बंद केलं. मी नेरल्याला गेलो. जीजी झोपली होती. तिनं फाटकी गोदडी अंतरली होती. तिला मी आवाज दिला, जीजी. माझा आवाज ऐकताच ती खडबडून उठली. जणू काही तिच्या अंगात एक शक्ती आली. मला बघताच ती मोठ्यानं ओरडली, माझ्या बाळा, आलास का रे माझ्या गारीवर माती ढकलायला? मी जवळ जाताच मोठमोठ्याने ओरडून ती माझ्या पाया पडायला लागली. मी झटकन बाजूला सरकलो. तिला रडणं आवरत नव्हतं. ती म्हणत होती, बाबा मला इथून घेऊन जा, मला दवाखान्यात दाखव, मी बरी होईन. ही ही माणसं मला मारून टाकतील. जीजी अशी दिसत होती की किती दिवसांची ती उपाशी आहे. पोट खपाटीला गेलं होतं. माझ्या डोक्यावर हात फिरवत होती. मी तिला आवडणारा शेव चिवडा घेऊन गेलो होतो. तो तिच्यासमोर ठेवताच ती मला खाऊ घालू लागली. अजूनही तिची मला खाऊ घालण्याची सवय लुट सुटली नव्हती. तिनं मला शेव चिवडा खाऊ घातल्याबरोबर मला लहानपणची आठवण झाली. मग तिनं खाण्यास सुरुवात केली. खूप दिवसानंतर खायला मिळाल्यासारखी ती खात होती. तिला संडासला लागली. ती हळूच अंगावरचं पांघरून काढून खरडत खरडत कोपीच्या बाजूला जाऊ लागली. तिला खरडत जाताना बघून माझ्या पोटात गोळा आला. जीजीच्या डोक्याला तेल नव्हतं. किती दिवसांत तिने आंघोळ केली नव्हती कोणाला माहीत. मी ठरवलं तिला जे जे हॉस्पिटलला मुंबईला घेऊन जायचं. जीजीच्या नावावर पंचवीस एकर जमीन असून सुद्धा तिला तिचा भाऊ चांगला वागवत नव्हता. तिला लकवा झाला होता. तिला कोणी दवाखान्यात दाखवत नाही. तिला परसावर ठेवलं आहे. मेली का जिवंत आहे हे सुद्धा बघायला कोणी तयार नसतात. कुत्रीला भाकरी टाकतात तसं तिला जेवण देतात. एवढी मोठी जमीन घर असून तिच्यासाठी काहीच उपयोगाचं नव्हतं. पाटलाच्या नंतर तिनं भावासाठी जीवन खर्च केला. मग एवढं असून सुद्धा तिचे एवढे हाल.
मग आपल्या आईनं तर एवढं काहीच दिलं नाही. आपल्या आईची पण अशीच अवस्था होईल म्हणून मला भीती वाटली. जिजी वेड्यासारखे चाळे करते. तिच्या भावाला ती शाप देत असते. मी तिला जे जे हॉस्पिटलला मुंबईला घेऊन जाऊ लागलो. रिझर्वेशनसुद्धा केलं होतं. तयारी झाली होती. आता जिजी निघणार इतक्यात घरातल्या लोकांनी माझ्यावर आरोप केला की तिची जमीन तुझ्या नावावर तू करून घेणार आहेस व तू तुझ्या वडिलांना तिकडे बोलावलं आहेस. तुम्हा लोकांचा डाव ओळखला आहे. आणि मग त्यांनी जिजीच्या कानात काहीतरी सांगितलं. मग ती पण मला कोल्हापूरला घेऊन जा असं भावाला म्हणू लागली. म्हणजे त्यानं एवढे हाल करून सुद्धा अखेर जिजीनं भावाचीच कड घेतली. मी सोनपेठला गेलो. नानांना मी रडून सांगत होतो, माझी स्कॉलरशिप तुम्ही खर्च केली, एक दोन महिन्यांना देतो म्हणालात, माझं कॉलेज बुडतं आहे. महिना सव्वा महिना झाला मला येऊन, तुम्ही कसलेच प्रयत्न करीत नाही. नाना म्हणाले, शेतावर मोटर बसवण्याकरता लोन काढलं असतं, त्यातले थोडेफार पैसे दिले असते आणि मोटर बसवली की मग शेतात पीक निघेल. पण काय करणार, त्याच शेतासाठी खतासाठी अडीच हजार कर्ज काढलं आहे. ते कर्ज फेडलं की आपल्याला लोन मिळेल. दीड महिना झाला होता. कॉलेज बुडत होतं म्हणून मी पैशांची वाट पाहत होतो. मी हैराण झालो होतो. नानांच्या या वागण्यामुळे खूप त्रास होत होता. आई पण सहन करीत होती. अखेर ते आईचं कुंकू होतं. मी व आईनं रात्रभर विचार केला. जेवढं दोघांना रडता येत होतं तेवढं म्हणून आम्ही दोघं रडलो. नाना पलंगावरती कुंभकर्णासारखे झोपले होते. मी आईला म्हणत होतो, बाई तुला आधी कळलं नव्हतं का या माणसाचा स्वभाव कसा आहे ते? तू इथं कशाला आलीस? आता आलीस तर सहन कर. मग आम्ही गंगाखेडला जयस्वालांच्याकडे गेलो. तिथे माझी चुलत उषा मावशी पहिल्यापासून त्यांच्याजवळ राहत असे. गंगाखेडच्या बसस्टँडच्या पाठीमागेच त्यांचं दारूचं दुकान आहे. आम्हाला माहीत होतं माझ्या शिक्षणाला जयस्वाल काका पैसे देतील. त्या मावशीचं नाव होतं उषा. त्यांनी माझ्या शिक्षणाला तीन हजार रुपये दिले. आम्ही त्यांना म्हणालो, एक महिन्यात कर्ज मंजूर झाल्यावर परत देतो. नानांना आम्ही अडीच हजार रुपये दिले आणि मुंबईला आलो. उषा मावशीची मुंबईला दोन पत्र गंगाखेडहून आली. एक महिन्यात देतो म्हणालात, अजून पैसे दिले नाहीत. इकडे तर मला एक वेळेस जेवण घ्यावं लागत असे. एवढ्या अडचणीत सापडलो होतो. राहिल्या दुसऱ्या विषयाची परीक्षा जवळ आली होती. लोन अखेर मिळालंच नाही, कारण ते आमदार सुरेश वरपुडकरांच्या हातात होतं.
खासदार रामराव लोणीकरांनी त्यांना सांगून सुद्धा त्यांनी लोन मंजूर केलं नाही. सोनपेठच्या नगराध्यक्षपदी निवड करण्याचे दिवस होते, कारण वडील नगरपालिकेचे मेंबर होते. नाना आम्हाला जगूही देत नव्हते व मरूही देत नव्हते. त्या आमदाराला काय माहीत माझी अडचण. गावातील लोक नानांचे विरोधक आमदार सुरेश वरपुडकरांचे कान भरत होते. मला मेडिकल सोडून द्यावं लागतं की काय काय करावं असं वाटत होतं, कारण मुंबईला मी अपमानित जीवन जगत होतो. मी मेडिकल सोडून देण्याचं ठरवलं, कारण फक्त वीस दिवसावर परीक्षा आली होती. मी पास होऊ शकत नाही हे मला माहीत होतं. तितक्या स्कॉलरशिपची लिस्ट आली. माझं नाव त्यात होतं. मी पडता पडता वाचल्यासारखं झालं. स्कॉलरशिप मिळेपर्यंत मला प्रसादनं पैसे पुरवले. प्रसाद हा एक जवळचा मित्र. तो आणि मी एकाच खोलीमध्ये राहत होतो आणि खोलीवरच एम बी बी एसच्या पहिल्या वर्षापासून हातानं स्वयंपाक करून खात होतो, कारण बाहेर जेवायला मला परवडत नव्हतं. प्रसादचे वडील बाबूराव रोकडे हे मिलिंद कॉलेज औरंगाबाद इथले जीवशास्त्र विभागाचे मुख्य होते. त्यामुळे प्रसादला पैशाची अडचण नसायची. नेहमी माझ्या अडचणीला प्रसाद मदत करायचा. रात्र आणि दिवस अभ्यास करून एम बी बी एसचं दुसरं वर्ष पास झालो. दुसऱ्या वर्षाची परीक्षा पास झाल्यावर मला साडेचार हजार रुपये स्कॉलरशिप मिळाली. मी बँकेत रुपये ठेवले. प्रसादला देखील स्कॉलरशिप मिळाली. आता माझी चिंता कमी झाली होती. एक वर्षाची अडचण दूर झाली होती. लगेच पाच सहा दिवसांनी दीपकचं पत्र आलं की बाई म्हणजे आई खूप आजारी आहे, तू लवकर सोनपेठला ये. मी सोनपेठला गेलो. आई खूप आजारी होती. एक वर्षापासून दंडामध्ये इंजेक्शनची गाठ होती. त्या गाठीत पू झालेला होता. परंतु नानांनी आईला दवाखान्यात दाखवलं नव्हतं. आईचं काय दुखतं आहे हे सुद्धा बघायला नानांना वेळ नव्हता. आईला अंबाजोगाईला घेऊन गेलो. ऑपरेशन करावं लागणार होतं, कारण पूर्ण दंडात पू झाला होता. डॉक्टर म्हणाले की अजून पंधरा दिवस जरी दवाखान्यात आणलं नसतं तर आईचा हात तोडावा लागला असता. इंजेक्शनसाठी पैसा लागणार होता, कारण आईला सात दिवस तरी अंबाजोगाईला ठेवणार होते. मी परत मुंबईला आलो आणि बँकेतून दोन हजार रुपये घेऊन अंबाजोगाईला आलो. वाटलं होतं आता स्कॉलरशिप मिळाली, एक वर्षांची चिंता गेली, परंतु ती माझा पिच्छा काही सोडत नव्हती. सात दिवसानंतर आईला घरी आणलं. अजून वीस दिवस मी आईजवळच थांबलो, कारण दंडाचं ऑपरेशन झाल्यामुळे तिला स्वयंपाक करता येत नव्हता आणि तिला वेळेवरती चांगलं जेवण कोण देणार होतं. आईसाठी मी गाईचं अर्धा किलो तूप घेतलं, परंतु आई ते नानांना खाऊ घालायची. नाना रोज परळीला मटका खेळायला जात होते. मी मात्र गप्प बसून त्यांचं नाटक बघायचो.
आईमुळं मी त्यांना काहीच बोलू शकत नव्हतो. डोळे असून देखील मी आंधळा झालो होतो. तोंड असून देखील मुका झालो होतो. कान असून देखील बहिरा झालो होतो. घरात आईच्या दंडाच्या ऑपरेशनमुळे मी त्रासलो होतो. त्यातच दीपकची चिंता लागली होती. टीबी झाल्यासारखी दीपकची प्रकृती झाली होती. कारण पैशाअभावी त्यानं बारावी सायन्स अर्धवट सोडलेलं होतं. तो परीक्षा देऊ शकला नाही. माझ्यासारखी लाचारी सहन करण्याची शक्ती त्याच्यात नव्हती. अडचणीवर कशी मात करावी याची त्याला कल्पनाच नव्हती. दीपक मनातच झुरत होता. आईला तिच्या स्वतःच्या दंडाची काळजी नव्हती, पण दीपककडे बघून आई जास्तच खालावत चालली होती. आई मला हात जोडून म्हणायची, किशोर, दीपकचं काहीतरी कर, त्याला कुठेतरी मार्गाला लाव. पण मी किती अडचणीत शिकत आहे हे आईला दिसत नव्हतं. मी माझी अडचण कोणाला सांगणार होतो? दीपक म्हणायचा, किशोर भाऊ, मला अंबाजोगाईला मुलं विचारतात, तुझं नाव दीपक कोंडीबा काळे कसं काय? त्यांना कसं सांगणार की कोंडीबा काळे माझे आजोबा आहेत? ते समजतात माझे दुसरे वडील आहेत. कारण खूप जणांना कॉलेजमध्ये माहीत आहे की कृष्णराव वडकर माझे वडील आहेत. कारण सोनपेठची बरीच मुलं अंबाजोगाईला शिकायला आहेत. मी करमाळ्याला शालन मावशीकडे बारावी शिकायला जातो. शालन मावशी ही विधवा होती. नवऱ्याच्या पेन्शनवर दोन मुलं शिकवीत होती आणि दोन लग्नांच्या मुली होत्या. एवढं कुटुंब पत्र्याच्या खोलीत राहत होतं आणि अशा अवस्थेत दीपकनं शालन मावशीकडे करमाळ्याला जाणं मला आवडत नव्हतं. दीपकचं पुढचं शिक्षण नाना करतील अशी अपेक्षा करणंच मूर्खपणा होता आणि दीपक माझ्यासारखा स्वतः कसं तरी करून शिकणं शक्य नव्हतं. मी रात्रभर विचार करीत बसलो, दीपकचं पुढे कसं होईल? रात्रभर मी झोपलो नाही. साडेचार हजारातले माझ्याकडे फक्त अडीच हजार रुपये उरले होते. प्रसाद माझ्यावर नाराज होता. म्हणायचा, तू दुसऱ्यावर जीव तोडून प्रेम करतोस, परंतु तुझ्या अडचणीत कोणीच मदत करीत नाही. तू पुढचा विचार केलास का? आता पुढच्या शिक्षणाचं कसं होणार? असे अनेक प्रश्न तो मला करीत होता. त्याचं बरोबर होतं, पण मी तरी काय करणार होतो? मी जर दीपकला मदत केली नसती तर दीपकचं भवितव्य अंधारात राहिलं असतं. माझ्याकडे पैसे असताना मी त्याला मदत करू शकलो नसतो तर पूर्ण आयुष्य पश्चातापात घालवावं लागलं असतं. माझ्या आईचा हात तुटला असता तर मला पूर्ण जीवन दुःखात घालवावं लागलं असतं.
माझ्याकडे पैसे असून, डॉक्टरी ज्ञान असून देखील आईचं ऑपरेशन मी केलं नसतं तरी देखील ते माझ्या मनाला नेहमी बोचलं असतं. माझ्यापुढे डोंगरा एवढा मोठा प्रश्न उभा होता, कारण माझं आता शेवटचं वर्ष सुरू झालं होतं आणि दीपकचं शिक्षण. शेवटी मी विचार केला, माझं कसंही होईल, कारण मला रस्ता तरी मिळाला होता. कधी ना कधी डॉक्टर होणारच होतो. परंतु दीपकचं बारावीचं वर्ष होतं. त्याला जर इथं ठेवला असता तर कायमचं तिथंच राहावं लागलं असतं. दीपकला घेऊन मी मुंबईला आलो. बँकेत आता माझ्याकडे फक्त अडीच हजार रुपये होते. प्रसादकडून दोन हजार रुपये घेतले आणि दीपकला तीन हजार रुपये दिले. करमाळ्याला बारावीला ॲडमिशन घेतलं. शालन मावशीच्या घरापासून थोडीशी दूर खोली किरायानं घेतली. मावशीला दीपकमुळे त्रास होऊ नये अशी दीपकची सोय करून दिली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.